जामनेर तालुक्यातील हिवरी दिगर गावात वाघूर नदीला आलेल्या पुरामुळे गावातील अनेकांच्या घरात पाणी शिरले असून गावातील अनेकांचे संसार उघड्यावर आले आहेत. मुसळधार पावसामुळे वाघूर नदीला प्रचंड पूर आला असून या पुरामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. नुकसानग्रस्त ग्रामस्थांची नावे पुढीलप्रमाणे: गुलाब चंदू तडवी, अलादीन रमजान टुडे, अजित युसुफ तडवी, सांडू हिदायत तडवी, छोटू शमशेर तडवी, हामिद नुराब तडवी, राशीद फकीरा तडवी, सलमान बशीर तडवी, मनसौर जफर तडवी आणि मुसा जफर तडवी. गावातील अनेक कुटुंबे या पुरामुळे उघड्यावर आली असून त्यांच्या जीविताला मोठा धोका निर्माण झाला आहे. पूरग्रस्तांना सुरक्षित ठिकाणी हलविण्यात येत आहे. दरम्यान पहूर बाजारपेठेतही पुराचे पाणी घुसल्याने अनेक टपरी, दुकाने आणि हातगाड्या वाहून गेल्याची माहिती आहे. यामुळे व्यापाऱ्यांचे मोठे आर्थिक नुकसान झाले असून त्यांना आपला व्यवसाय पुन्हा सुरू करण्यासाठी मदतीची आवश्यकता आहे. प्रशासनाने या परिस्थितीचा आढावा घेत पूरग्रस्तांना तात्काळ मदत पुरवावी अशी मागणी स्थानिकांकडून करण्यात येत आहे. दीपक गढरी, CNI Maharashtra channel, उपसंपादक, पाचोरा, जळगाव.
हा ताई, कोणतं नुकसान झालं तुमचं?
मागे अरे थोडंसं घर वाहून गेलं म्हणावं हे.
वाहून गेलं. पैसे होते, पैसे गेले. अर्धा बारदाना गेला.
आता समजा राहायला तुम्हाला जागा नाही आहे कुठे?
जागाच नाही राहिली आता.
पूर्ण तिटून होता का ते? किती रूम होते?
दोन.
पुरे किती घरं गेले तुमचे?
इकडे दोन गेले.
तिकडचे दुसऱ्या लोकांचे?
दुसऱ्या लोकांचे गेले काही.
तुमचं कोणतं नुकसान झालं?
घर पडलं, हे पुरं घरातले भांडे कुंडे गेले.
बरं, चालेल.